हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर आम्ही आता मुंबईला आलो. तर मी सासरे आले मुंबईला आणि याच्या अगोदर माहेरी होते वालचंदनगरला. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गेलतो. बहिणीचं लग्न होतं आणि भावाचं सुद्धा लग्न होतं. तर सगळ्यात अगोदर माझ्या सर्वात लहान बहिणीचं लग्न झालं आठ मेला. तर आम्ही पाच जण बहीण भावंड आहोत. आम्ही चौघी बहिणी आणि एक भाऊ आहे. तर सर्वांचे लग्न झाले आता. तर बहिणीच्या लग्नामध्ये कोणताच व्हिडिओ बनवला नव्हता, हळदीचा किंवा लग्नाचा काहीच. आम्ही एन्जॉय पण जास्त काही केला नव्हता, कारण मोठी बहीण खूप आजारी होते आणि ॲडमिट असल्यामुळे ती लग्नालासुद्धा येऊ शकली नव्हती. तर कुठेतरी खूप वाईट वाटत होतं, कारण घरातलं शेवटचं लग्न होतं आणि सर्वात लहान बहिणीचं लग्न होतं आणि मग ती लग्नाला नव्हती. त्यामुळे आम्ही खूप साधं सोपं म्हणजे हळद वगैरे घरगुतीच लावली आणि लग्नात पण खूप मोठ्या बहिणीला मिस केलं. तर ते ॲडमिट होते, त्यामुळे डॉक्टर बोलले रिस्क घेऊन नाही चालणार, तर त्यामुळे तिला लग्नाला पण आम्ही घेऊन गेलो नाही. आणि मग त्याच्यानंतर दोन नंबरच्या चुलत्याचं सगळ्यात लहान मुलाचं लग्न होतं. मग त्याच्या लग्नामधला व्हिडिओ बनवला, म्हणजेच हळदीमधला व्हिडिओ बनवला होता, तर तोच मी आज अपलोड करणार आहे. त्याच्या अगोदर मी मेहंदीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि खूप दिवस झाले व्हिडिओ अपलोड केले नाहीत, कारण गावाला खूप आठ दिवस पाऊस होता आणि रेंज पण नव्हती आणि पावसामुळे काहीच व्हिडिओ वगैरे शूट करायला होत नव्हतं. तर मग आता मुंबईला आले तर म्हटलं आपले रेग्युलर रेसिपीचे वगैरे व्हिडिओ आता स्टार्ट करूया. गावाला असतानाच एक दोन व्हिडिओ बनवलेले होते हळदीचा वगैरे, तर तोच मी आज अपलोड करणार आहे. आणि बहीणसुद्धा मोठी आता बरी आहे, चांगली आहे. तर सर्वांनीच खूप धमाल मजा मस्ती केली. तर पुढे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा व्हिडिओ मी माहेरी असताना शूट केला होता, वालचंदनगरमध्ये होते त्यावेळेस. आता आम्ही मी सासरी आली मुंबईला, तर अपलोड करायचं राहून गेलं, कारण नंतर खूप पाऊस चालू झाला आणि भावाचं लग्नसुद्धा होतं. तर खूप वर्षानंतर मी सायकल चालवली. शाळेत असताना चालवायची, तर तेरा चौदा वर्षांनी सायकल चालवली. ते म्हणतात ना, लहानपणी शिकलेल्या गोष्टी बरोबर येतात. तर मला सायकल चालवायला खूप छान आली. आणि दोन दिवसांनी लग्न होतं भावाचं, तर मोठी बहीण माझी आहे ही. नवरदेव हळदीसाठी तयार होतोय. नवरदेव तयार झाला हळदीसाठी आणि मग आम्ही घरातच हळद केली, कारण बाहेर खूप पाऊस होता, त्यामुळे म्हटलं घरातच करूया. मंडप वगैरे टाकला होता, पण पाऊस असल्यामुळे घरातच केली आणि खूप साधं सिंपल असं छान डेकोरेशन केलं होतं. आणि मग सर्व तयारी झाली. तर सगळ्यात लहान चुलतीने चौक वगैरे भरला होता. खूप छान त्यांना चौक वगैरे भरता येतो, सर्व माहिती आहे त्यातली.
तर अशा पद्धतीने साधं सोपं आम्ही असं हळद केली होती, पण खूप मस्त हळद झाले, खूप धमाल मजा मस्ती केली. तर त्यामध्येच मी छोटासा हा व्हिडिओ बनवला होता, पण अपलोड केला नाही, कारण लग्न हळद झाली तेवीस तारखेला, चोवीस तारखेला लग्न होतं आणि नंतर अजिबात फोनला रेंज नव्हती. दुसऱ्या दिवशीपासून दोन दिवस फोनला रेंज नव्हती आणि मग नंतर मी मग इकडे मुंबईला आले, त्यामुळे हा व्हिडिओ अपलोड करायचं राहूनच गेलं. तर नवरदेवाला आता हळदीसाठी बाहेर घेऊन आलो आणि हळदीचा कार्यक्रम चालू झाला. याच्या अगोदर मी मेहंदीचा व्हिडिओ बनवला होता छोटा, तो सुद्धा अपलोड केला होता आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ अपलोड करते. तर खूप दिवस झाले व्हिडिओ अपलोड केला नाही, तर रेंज पण नव्हती आणि पावसामुळे ना बाहेर अजिबात जाता येता नव येत नव्हतं आणि व्हॉइस ओव्हर करायला होत नव्हतं, रेंज नव्हती, असे खूप प्रॉब्लेम होते. आणि फायनली हळदीचा कार्यक्रम चालू झाला. घरामध्ये मस्त आम्ही हळद एन्जॉय करत होतो आणि बाहेर भरपूर पाऊस पडत होता, खूप चिखल झाला होता. तर घरातच सर्वांनी हळद वगैरे लावली, डान्स केला, खूप एन्जॉय केला. आणि काकूच्या रूम मोठ्या मोठ्या होत्या चार पाच, त्यामुळे अजिबात अडचण झाली नाही. खूप सारे पाहुणे आदल्या दिवशी आले होते हळदीला आणि मग लग्नाच्या दिवशी सकाळी चोवीस मेला लवकर निघायचं होतं, त्यामुळे अगोदर सर्व पाहुणे घरी आलेले होते. हळदीचा कार्यक्रम एकदम भारी झाला. त्यानंतर सर्वांनीच हळद लावून घेतली आणि नंतर डान्स, जेवणाचा कार्यक्रम सर्व चालू झालं. तर तुम्हाला पाहुण्यांची थोडीशी ओळख करून देते. तर ही माझी चुलतीची लहान बहीण आहे, आमची मावशी आहे. ही माझी मोठी बहीण आहे आणि ही सर्वात लहान माझी बहीण आहे. हिचंच लग्न आठ मेला झालं. तर आम्ही काही एन्जॉय जास्त केला नाही, कारण मोठी बहीण आजारी होती. ही माझी सगळ्यात लहान बहीण आहे आणि नवरदेवाच्या या दोघी वहिनी आहेत. तर माझी मम्मी आहे. तर सर्वांनीच अशा पद्धतीने हळद वगैरे लावून घेतली. तर नवरदेवाचे मम्मी पप्पा आहेत, तर आमचे काकू आणि भाऊ आहेत. तर यांचा तीन नंबरचा हा मुलगा आहे, सगळ्यात शेवटचा. सगळ्यात लहान माझा चुलता आणि चुलती आहे, नानी आणि आप्पा. तर ही माझी बहीण मगाशी तुम्हाला सांगितलंच व्हिडिओमध्ये, आणि हे आमचे भाऊजी आहेत. तर नवरदेवाचा मोठा भाऊ आणि त्याची वहिनी आहे. तर सर्वांनाच थोडं थोडं करून व्हिडिओमध्ये घेतलेलं. हे आमचे मामा आहेत. तर मम्मी आणि मामाने पण हळद वगैरे लावली आणि मग मुलांनासुद्धा व्हिडिओमध्ये यायचं होतं. तर ही माझी मुलगी सोनाक्षी आणि मुलगा अर्णव आहे. तर असं करून सर्वांनी हळद वगैरे लावले आणि सगळेजण नंतर डान्स करायला गेले. तर हा मावशीचा मुलगा आहे ऑरेंज कुर्तावाला आणि बहिणीचा हा मोठ्या बहिणीचा मोठा मुलगा. तर इथे नणंद भाऊजायांचा मस्त हळद लावण्याचा कार्यक्रम चालू होता. अशा पद्धतीने सर्वजण तुम्हाला पिवळे दिसत असतील. तर फायनली हळद वगैरे लावून झाले आणि आता सर्वांना सर्वांना डान्स करायचा होता. डी जे चालू होता, गाणी वगैरे चालूच होते, पण मी म्यूट करून इथे व्हॉइस ओव्हर केला होता आणि परत एकदा सर्वांनाच मग व्हिडिओमध्ये घेतलं. थोडासा छोटा तिथे व्हिडिओ बनवून टाकला.
तर खूप छान असा हळदीचा कार्यक्रम झाला. तर हे पहा, बहीण भावांची सुद्धा मजा मस्ती चालू आहे. तर सगळ्यात शेवटी छोटासा एक व्हिडिओ बनवला, कारण सगळेजण पिवळे धमक झाले होते हळदीने आणि एक वेगळाच क्यूटनेस सर्वांच्या चेहऱ्यावर आला होता. तर सर्वांनाच मग परत एकदा व्हिडिओमध्ये घेतलं आणि मग पुढे सर्वांनी डान्स वगैरे केलेला आहे. तो व्हिडिओ मी याच्यामध्ये ॲड केला आहे, तर तोसुद्धा तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नवरदेवाच्या या दोन्ही मामी आहेत आणि सर्व मुलींचं कसं असतं ना, माहेरी आले ना की एक वेगळाच आनंद असतो आणि त्यात काहीतरी कार्यक्रम असला की आणखीन जास्त मजा येते. सर्वजण खूप धमाल मजा मस्ती करतात, खूप एन्जॉय करतात. आणि लग्न म्हटलं की मग तर विचारायलाच नको, सर्व बहिणी एकत्र येतात आणि धमाल करतात. तर तुम्हीसुद्धा अशीच धमाल मजा मस्ती करत असाल. आणि आता उन्हाळ्यामध्ये भरपूर असे लग्न होते. तर आता सर्वांचा डान्स इथे चालू झालेला आहे. तर आणि नवरी नवरदेव खूप छान दिसत होते. खूप छान लग्न झालं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पावसामुळे तिकडे व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे माझ्याकडे जे फोटो होते तेच मी ॲड केलेले. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता इकडे मी मुंबईला आले, तर याच्यापुढे आपले रेसिपीचे सुद्धा व्हिडिओ अपलोड होतील लवकरच. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.